या कथेत मी तुम्हाला माझा तो पहिला अनुभव सांगणार आहे. माझा चुलत भाऊ रितेशचं तेव्हा लग्न झालं होतं आणि मी कविता वहिनीसोबत ते कसं पहिल्यांदा केलं ते तुम्ही तुम्हाला सांगणार आहे. मी तेव्हा सोळा वर्षाचा असेल तेव्हाची गोष्ट आहे. मी निखिल. माझे वडील गावाकडे राहायचे आणि माझे मोठे काका शहरात. माझ्या काकांना एकच मुलगा होता, रितेश. त्याचं आता लग्न ठरलं होतं. मग आम्ही सर्वजण माझ्या का काकाकडे आलो रितेशच्या लग्नाला. माझे काका आणि माझे वडील एकत्रच होते, पण काका नोकरीला असल्याने ते शहरामध्ये राहत आणि माझे वडील गावाकडे शेती वगैरे सांभाळायचे. मग आम्ही काकाकडे आलो आणि माझ्या काकाच्या मुलाचं लग्न झालं. रितेशच्या बायकोचं नाव कविता. दिसायला तर खूपच सुंदर होती. रिते रितेशची बायको बायको मी मग तिला कविता वहिनी म्हणत होतो. कविता वहिनीचं डबल ग्रॅज्युएशन झालं होतं. मी तेव्हा बारावीला होतो. नेमकंच रितेश पण जॉब करत होता आणि माझे काका सरकारी नोकरीला होते. माझी काकू पण नर्स होती. मग मला काकांनी शिकायला त्यांच्याकडेच ठेवलं होतं. कविता वहिनी पण मला थोडी हेल्प करत असे अभ्यासात. कविता वहिनी घरी एकटीच असायची, कारण काका नोकरीवर जात, रितेश त्याच्या जॉबवर आणि काकू नर्स होती, हॉस्पिटलला जात असे. माझं कॉलेज सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत असायचे. मग मी पण घरी येत असे आणि नंतर कविता वहिनीसोबत राहत असे. एक दिवस मला सुट्टी होती, मी घरीच होतो. बाकी सर्वजण आपापल्या कामाला गेले. मी आणि कविता वहिनीच घरी होतो. मी झोपेतून उठलो आणि बाथरूमकडे गेलो. बाथरूमचा दरवाजा बंद होता, पण मला आतमधून वेगळाच आवाज येत होता. मी दरवाजाजवळ गेलो आणि ऐकू लागलो. मला आतमधून कविता वहिनीचा आवाज येत होता. मी म्हटलं की वहिनीला काय झालं असणार, असा का आवाज करत आहे? मला तेव्हा काही समजत नव्हतं. कविता वहिनीचा आवाज थांबला आणि दरवाजा उघडला. मी बाहेरच उभा होतो. मला बघून कविता वहिनी थोड्या लाजल्या आणि लगेच निघून गेल्या. थोड्या वेळाने मी फ्रेश होऊन कविता वहिनीकडे गेलो आणि कविता वहिनीला म्हणालो, वहिनी तुमची तब्येत बरी आहे ना? कविता वहिनी, हो बरी आहे मी, काय नाही झालं मला. मी म्हणालो, पण बा मी बाथरूमच्या बाहेर उभा होतो तेव्हा तुमचा वेगळाच आवाज येत होता, मला काय झालं होतं? कविता वहिनी, काही नाही, तुला नाही समजणार, तू लहान आहे अजून. मला समजत नव्हतं की वहिनीला काय बोलायचे आहे. मी वहिनीच्या रूममध्ये गेलो. मला बेडवर वहिनीचा मोबाईल दिसला. मग मी मोबाईल घेतला. वहिनीने एक व्हिडिओ बघत वहिनी एक व्हिडिओ बघत होत्या, पण त्या मोबाईल तसाच ठेवून किचनमध्ये गेल्या.
मी तो व्हिडिओ सुरू केला. मला तो व्हिडिओ बघून तर माझ्या आतमधून वेगळीच फिलिंग येत होती. त्या व्हिडिओमध्ये तसाच आवाज होता येत होता जसा सकाळी बाथरूममधून कविता वहिनीचा आवाज येत होता. मग कविता वहिनी तिथे आली आणि तिने मला बघितले की मोबाईल मी मोबाईल बघत आहे. मी कविता वहिनीला म्हटलं, वहिनी तुम्ही हे काय बघत होता? नंतर वहिनीने मला पण तसं करायला लावलं जसं त्या व्हिडिओमध्ये होतं. मला तर खूप आनंद वाटत होता. माझी ती पहिलीच वेळ होती मी कविता वहिनीसोबत ते सर्व केलं. मला तर खूप बरं वाटलं होतं. नंतर कविता वहिनी म्हणाली, निखिल आपल्यामध्ये जे काही झालं ते कोणाला पण सांगायचं नाही. मी म्हणालो, नाही सांगणार. मग मी तर त्यासाठी कविता वहिनीकडे रोजच हट्ट करत होतो. कविता वहिनीला पण तेच पाहिजे होतं. आमची जवळीक दिवसांदिवस जास्त वाढत होती. एक दिवस मी आणि कविता वहिनी रूममध्ये होतो आणि अचानक माझी काकू घरी आली आणि आम्हाला ते सर्व करताना बघितलं. मग कविता वहिनी खूप घाबरली होती. काकू वहिनीला खूप रागाने बोलत होती. त्यांचे बोलणे ऐकून मी पण खूप घाबरलो होतो. नंतर सकाळी काकूने मला माझ्या घरी आणून सोडले आणि माझ्या पप्पांना सांगितले की निखिलला आता इकडेच ठेवा. काकूने कोणाला पण काही सांगितले नव्हते की कविता वहिनीचे आणि माझे काय झाले ते. त्यांनी दुसरेच कारण सांगून मला गावाकडे आणले होते. कविता वहिनी आणि मी दोन तीन वर्षे झाले भेटलोच नाही. मग मी आता काकाकडे गेलो. तीन वर्षानंतर कविता वहिनीला बघताच मला ते अगोदरचे दिवस आठवत होते. पण माझ्या काकूची माझ्यावर कडक नजर होती. मी फक्त दोनच दिवस तिथे राहिलो, पण काकूने मला कविता वहिनीसोबत जास्त बोलूच दिले नाही.